त्या कंपनीच्या कर्मचाऱ्याला आम्ही स्वतः घेऊन कृषी अधिकारी कार्यालयात आणणार, हे आम्ही आज त्यांना सांगितलं आहे.
महाराष्ट्रामध्ये जवळपास आता मान्सून येत्या 27 ते 28 तारखेपासून दाखल होणार आहे असा भारतीय हवामानाचा अंदाज आहे. त्यानुसार शेतकरी हे शेतीच्या कामासाठी आता जे लागत असलेले बियाणं आहे ते घेण्यासाठी खरेदी करत आहे कृषी केंद्रामध्ये. परंतु काही काही अशा ज्या काही कंपनीचे एजंट आहेत, ते कंपनीचे एजंट हे शेतकऱ्याच्या बांध्यावर जाऊन बियाणे अवैधरित्या मार्गाने त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या शेतकऱ्यांना विकत आहे. आणि या अवैधरित्या बियाणं विकल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक मोठं नुकसान होऊन राहिलेलं आहे, फसवणूक होऊन राहिलेली आहे. आपल्या वणीचे प्रहार तालुका प्रमुख अनिकेतजी चामाटे बद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. सर, अनिकेत सर, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या माते बोगस बियाणं मारण्याचं काम हे कंपनी करत आहे. हैदराबाद आणि गुजरात या मार्गे काही कंपनीचे एजंट येऊन वणी तालुक्यातील काही नामवंत कंपनीचे जे कर्मचारी आहे त्यांच्या माध्यमातून खेड्यापाड्यापर्यंत बोगस बियाणे म्हणजेच राऊंडअप BT, RBT, HTBT या प्रकारचे जे बियाणांचे नाव आहे ते अवैधरित्या खेड्यामध्ये पोहोचवल्या जाते आणि एक दुप्पट किमतीने त्या शेतकऱ्याकडून त्याचे पैसे घेत आहे आणि कुठल्याच प्रकारचे बिल नाही, त्याची परवानगी नाही किंवा त्याची कुठलीच खात्री नाही कधी बियाणं योग्यरित्या उगवणार, त्याची उगवण क्षमतेची गॅरंटी नाही, तरी हजारो पॅकेट या वणी तालुक्यामध्ये हे कंपनी सर्रास विकल्या जात आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे असे आज आम्ही निवेदन तालुका कृषी अधिकारी साहेब वणी यांना दिले आहे.
यामध्ये तुमचं जे म्हणणं आहे की अवैधरित्या या मार्गाने त्या बियाण्याची विक्री केली जात आहे, हे नक्की तुम्हाला वणी तालुक्यामध्ये कुठल्या गावांमध्ये वगैरे कसे कुठे आढळले आहे का?
वणी तालुक्यातील सोनेगाव, दहेगाव, साखरा आणि रासा, कुंभारकणी या परिसरात ते कंपनीचे एजंट रात्र बैठका घेऊन ते बियाणं विकत आहे आणि त्या बियाण्याचे नाव योद्धा आहे. योद्धा या कंपनी हे महाराष्ट्र सरकारशी परवानगी घेतल्याविना ते बियाणं विकत आहे आणि सर्रास प्रत्येका शेतकऱ्याला 4 पॅकेट, 5 पॅकेट असं बियाणं वाटप केलं जात आहे आणि दाम दुप्पट पद्धतीने त्यांच्याकडून पैसे घेत आहे. महत्वाचं म्हणजे सरकारच्या नियमानुसार 901 MRP आहे. आता MRPच्या पलीकडे जाऊन सुद्धा हे कंपनीचे एजंट शेतकऱ्यांकडून पैसे घेत आहे. एक शेतीचं अर्थकारण त्या कापसाच्या पॅकेटावर आहे. एक कापसाचं पॅकेट एका शेतकऱ्याचं वर्षभराचं उलाढालाचं साधन आहे, परंतु जर ते पॅकेटच वापरले नाही तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आज आम्ही तालुका कृषी अधिकारी साहेबांना म्हटले आहे की तुम्ही भरारी पथक नेमा आणि या <clears throat> जे ठिकाणे आहे त्या ठिकाणावर धाडी मारून याचा माल साठा जप्त करा आणि यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि जे बियाणा प्रतिबंधक कायदे आहे त्या अंतर्गत यांच्यावर कारवाई करून यांना कडक कठोर शिक्षा करा, अशी मागणी आज आम्ही तालुका कृषी अधिकारी यांना केली आहे.
तुम्ही जी मागणी केली आहे किंवा जे निवेदन दिले आहे, या निवेदनाची जर कृषी अधिकारी यांनी दखल नाही घेतली तर तुमची प्रहारची पुढची प्रतिक्रिया किंवा पुढच्या स्टेप काय असेल?
जर येत्या काही दिवसात, तसं तर आम्ही त्यांना सांगितलं आहे की शेतकऱ्यांचं बियाणाचं हे आता खरेदी करण्याची वेळ आली आहे आणि मान्सून सुद्धा एक 27 तारखेनंतर महाराष्ट्रात दाखल होणार आहे, तर या 27 तारखेच्या अगोदर या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा त्या कंपनीच्या कर्मचाऱ्याला आम्ही स्वतः घेऊन कृषी अधिकारी कार्यालयात आणणार, हे आम्ही आज त्यांना सांगितलं आहे.
प्रहार वणी तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कारेकर साहेब आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की या बोगस रित्या जे विक्री होत आहे बियाणाची त्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
आमचं सुद्धा हेच म्हणणं आहे की बा कास्तकार हा देशाचा एक खूप मोठा कणा आहे आणि त्याची अशी जर फसवणूक कुठे होत असेल तर हे बरोबर नाही. त्याच अनुषंगाने आज आम्ही वणी इथे कृषी अधिकारी साहेबांना त्याचबद्दल निवेदन दिले आहे की बा शेतकऱ्याच्या बांधावर हे बोगस बियाणे सर्रासपणे विकल्या जात आहे, ते कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. असं न झाल्यास आम्ही आमच्या प्रहार स्टाईलने तिथे आंदोलन करू असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.